Nashik Lok Sabha निवडणूक 2024च्या आचारसंहितेनुसार मखमलाबाद शिवार मानकरमाळा येथील विनायक रो बंगलो नावाचे रो हाऊस येथे रस्त्यावर विक्रीसाठी आणलेला गांजा पोलिसांनी छापा टाकून जप्त केला आहे. पोलिसांनी या प्रकरणी ज्ञानेश्वर बाळू शेलार, वय वर्ष 32, राहणार जयशंकर रो हाऊस, श्रीकृष्ण मंदिराजवळ, मखमलाबाद, मानकरमाळा, नाशिक, हल्ली राहणार भद्रकाली वावरे लेन, मेन रोड, शालीमार, नाशिक. निलेश अशोक बोरसे, वय वर्ष 27, राहणार मातोश्री निवास, पुष्कर व्हॅली अपार्टमेंट, औदुंबर नगर, अमृतधाम पंचवटी, नाशिक अशा दोघांना अटक केली आहे. या गांजाची किंमत 20,37,600 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. या प्रकरणी विशेष पथक स्थानिक गुन्हे अन्वेषणाने दिलेल्या माहितीनुसार नाशिक जिल्ह्यातील गांजा विक्री करणाऱ्या व्यक्तीचा शोध घेण्यासाठी नाशिक पोलीस शाखेने मोहिमेच उघडली आहे. त्यात मखमलाबाद शिवार मानकरमाळा येथील रस्त्यावर गांजा विक्री करणार असल्याची माहिती स्थानिक गुन्हे अन्वेषणाच्या अधिकाऱ्यांना मिळाली. त्यांनी सापळा रचून छापा टाकला. तेथे 101 किलो 880 ग्रॅम वजन किलो गांजा मिळून आला. पथकाने दोघांना अटक केली आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात गांजा कुठून आला, गांजा पुरवणाऱ्या साखळीमध्ये कोण आहे, जिल्ह्यात याची विक्री कोण करतो, याचा तपास पोलीस करीत आहे. सदरची कारवाई नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्चाव, सहाय्यक पोलीस आयुक्त सीताराम कोल्हे, सहाय्यक पोलीस अधिकारी भुसारे यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक जयराम पायगुडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत नागरे, हेमंत तोडकर लाड, दिलीप सगळे, रंजन बेंडाळे, संजय ताजने, देवकिसन गायकर, किशोर रोकडे, गणेश भांबरे, डंबाळे, भूषण सोनवणे, दिघे, चकोर, वडजे, येवले, सानप, बाळा नांद्रे, बागडे, निकम, फुलपगारे, राऊत, चव्हाण अशा विशेष पथक गुन्हे शाखा अशांनी ही कामगिरी केली आहे. Lokshastra न्यूजसाठी बंटी आढाव, नाशिक.